जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अ, पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीणचा मागच्या वर्षी अ, किती कट ऑफ गेले होता प्रत्येक कास्टचा तो बघणारा विद्यार्थी मित्रांनो. त्याआधी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांना लेखीमध्ये नव्वद प्लस मार्क घ्यायचे आहे त्या विद्यार्थ्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, कारण की आपण तिथे दररोज शंभर मार्कचा पोलीस भरतीचा पेपर फ्रीमध्ये देत असतो विद्यार्थी मित्रांनो. एक रुपयासुद्धा तुमच्याकडून घेत नाही. फक्त या व्हिडिओच्या खाली टेलिग्रामची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करा, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि आता आपण आपला व्हिडिओकडे वळूया. पहा, ओपन अमरावती ग्रामीणला पोलीस शिपाई या पदासाठी जो कट ऑफ गेलेला होता अमरावती ग्रामीणला ओपनचा सर्वसाधारण एकशे पंचवीस मार्कवर गेलेला होता. महिलांचा एकशे सतरा मार्कवर, खेळाडू एकशे चौदा मार्कवर, प्रकल्पग्रस्त एकशे सोळा मार्कवर, भूकंपग्रस्त एकशे नऊ मार्कवर, एक सर्व्हिसमॅन एकशे एक मार्कवर, पोलीस पाल्य एकशे सात मार्कवर, होमगार्ड एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर पुढील जे कास्ट आहे ते आहे एस सी. एस सीचा ओपनमध्ये सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे सतरा मार्कवर, महिलांचा एकशे दहा मार्कवर, खेळाडू एकशे तेरा मार्कवर, प्रकल्पग्रस्त एकशे चौदा मार्कवर, भूकंपग्रस्त पंच्याण्णव मार्कवर, एक सर्व्हिसमॅन त्र्याण्णव मार्कवर, पोलीस पाल्य फक्त त्र्याऐंशी मार्कवर आणि होमगार्ड एकशे सात मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर पुढील जे कास्ट आहे ती आहे एस टी. एस टीचा कट ऑफ गेलेला होता सर्वसाधारण फक्त एकशे बारा मार्कवर, महिलांचा एकशे चार मार्कवर, खेळाडू नव्याण्णव मार्कवर, प्रकल्पग्रस्त एकशे पाच मार्कवर, होमगार्ड त्र्याण्णव मार्कवर. त्यानंतर जी पुढील कास्ट आहे ती आहे व्ही जे ए. सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे चोवीस मार्कवर आणि महिलांचा कट ऑफ गेला होता व्ही जे एमध्ये एकशे बारा मार्कवर. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती आहे N T B. N T B सर्वसाधारण एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेला होता, महिलांचा एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेला होता, एक सर्व्हिसमॅन एक्क्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला होता. त्यानंतरची पुढील कास्ट आहे एन टी सी. सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे चोवीस मार्कवर, महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे तेरा मार्कवर आणि एक सर्व्हिसमॅन कट ऑफ गेला होता फक्त सत्त्याण्णव मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती आहे N T D. N T D सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे सतरा मार्कवर, महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे पंधरा मार्कवर, एक सर्व्हिसमॅन कट ऑफ गेला होता अठ्ठ्याण्णव मार्कवर. त्यानंतरची नेक्स्ट कास्ट आहे ती आहे एस बी सी. सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे बावीस मार्कवर, महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे आठ मार्कवर, एक सर्व्हिसमॅन कट ऑफ गेला होता चौऱ्याण्णव मार्कवर. त्यानंतरची नेक्स्ट कास्ट आहे ती आहे O B C. O B C सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे बावीस मार्कवर, महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे अकरा मार्कवर, खेळाडू कट ऑफ गेला होता एकशे आठ मार्कवर, प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेला होता एकशे नऊ मार्कवर, भूकंपग्रस्त कट ऑफ गेला होता पंच्याहत्तर मार्कवर, एक सर्व्हिसमॅन कट ऑफ गेला होता पंच्याण्णव मार्कवर. त्यानंतर आहे पोलीस पाल्य चौऱ्याण्णव मार्कवर आणि होमगार्ड एकशे बारा मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतरची नेक्स्ट कास्ट आहे ती आहे S E B C. S E B सीला सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे सोळा मार्कवर, फिमेल कट ऑफ गेला होता एकशे सहा मार्कवर, खेळाडू कट ऑफ गेला होता एकशे सहा मार्कवर, प्रकल्पग्रस्त एकशे चौदा मार्कवर, होमगार्ड एकशे चार मार्कवर. त्यानंतर जी नेक्स्ट कास्ट आहे ती आहे ई डब्ल्यू एस. सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे पंधरा मार्कवर, फिमेल कट ऑफ गेला होता शहाऐंशी मार्कवर, खेळाडू कट ऑफ गेला होता पंच्याऐंशी मार्कवर, प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेला होता नव्याण्णव मार्कवर, एक्स सर्व्हिसमॅन कट ऑफ गेला होता एकोणनव्वद मार्कवर, पोलीस पाल्य कट ऑफ गेला होता एकशे सहा मार्कवर आणि होमगार्ड कट ऑफ गेला होता एकशे दहा मार्कवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अमरावती ग्रामीणला मागच्या वर्षी अशा प्रकारे कट ऑफ गेलेला होता. खूप हाय पण कट ऑफ गेलता नाही आणि खूप लो पण गेलता नाही, मीडियममध्ये कट ऑफ गेलेला होता. आणि अशाच प्रकारे हा कट ऑफ जर यावर्षीसुद्धा गेला तर तुमचं पोलीस होणं इथे ह्या घटकामध्ये योग्य राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक जर तुम्हाला निवडायचा आहे तर यावर्षीसुद्धा मागच्या वर्षीसारख्या सेम जागा आहेत, तर या घटकाचा तुम्ही विचार करू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.